लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या शिवाजीनगर परिसरातील AJ fitness hub या जिममध्ये साहित्य अज्ञात चोरट्यांनी 3 दिवसांपूर्वी रात्री 11 वाजताच्या सुमारास चोरून नेलेले आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या जिमच्या अगदी समोरच गंगापूर रोड हद्दीतील टाउन पोलीस चौकी आहे. जर पोलीस स्टेशनच्या समोरच रात्रीच्या सुमारास चोरी होत असेल तर पोलीस करतात तरी काय, असा प्रश्न किशोर जाधव यांनी उपस्थित केलेला आहे. दरम्यान या चोरीचे CCTV footage प्राप्त झालेले असून 3 अज्ञात व्यक्तींनी जिममधील साहित्य, मोबाईल, लॅपटॉप असा तब्बल 1.5 लाखाचा मुद्देमाल या प्रकरणात चोरून नेल्याचं समोर आलेलं आहे. शिवाजीनगर परिसरात चोरीचं सत्र गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. याच बिल्डिंगमध्ये महिनाभरापूर्वी एका दुचाकीची चोरी देखील झाल्याचं समोर आलेलं आहे.
नमस्कार. शनिवारी रात्री 10च्या दरम्यान आम्ही जिम बंद करून गेलो. त्यानंतर साधारण दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आम्ही CCTV check केले त्यावेळेस लक्षात आलं की जिममधलं सामान अस्तव्यस्त आहे. त्यावेळेस आम्ही फुटेजच्या माध्यमातून शनिवारी रात्री 11 वाजता अज्ञात 2 व्यक्ती जिमचा बॅक साईडचा डोअर तोडून आतमध्ये आले. त्यानंतर त्यांनी जिममधील लॅपटॉप, कॅश, मोबाईल, DJ woofer आणि बऱ्याचशा बारीक सारीक वस्तू असं साधारण 1.5 ते 2 लाखाच्या आसपासचे मुद्देमाल घेऊन गायब झालेले आहे. आणि ह्या बिल्डिंगमध्ये सातत्याने ही चोरी होण्याची तिसरी घटना आहे. याआधी पण एक टू व्हीलर चोरीला गेली होती. पण हे जे चोर आहे आणि जी माझ्याकडे काही फुटेज अवेलेबल आहे, त्या फुटेजच्या माध्यमातून तीच रिक्षा आणि तेच लोक सातत्याने या बिल्डिंगमध्ये चोरी करताय आणि या एरियामध्ये वातावरण दूषित करताय. तरी समाजामधील लोकांना विनंती, हे जे फुटेजमधले जे लोक दिसत आहे तुम्हाला जर दिसून आले आणि आढळून आले तर पोलिसांशी किंवा माझ्याशी संपर्क साधावा. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपली जिम ही पोलीस चौकीच्या एक्झॅक्ट समोर आहे आणि एकदम रात्र पण नाही म्हणता येत, एक 11 वाजेच्या सुमारास ही घटना घडते म्हणे एकदम लज्जास्पद आहे. आणि ते पण जिममधून आणि सर्वसामान्य जनतेला रस्त्यावर फिरावं का नाही फिरावं, कधी चैन चोरी होत्या, कधी जिममध्ये तोडफोड होते, लोकांच्या गाड्या जात्या, तरी पण असे हे भुलटे चोर जर तुम्हाला आढळून आले तर पोलीस प्रशासनाला तुम्ही नक्की त्यांना माहिती द्यावा किंवा AJ फॅमिलीला कळवावं, एवढीच माझी नम्र विनंती.
पोलीस प्रशासनाला आपण काय आवाहन करणार?
पोलिसांनी, कारण की समाजामध्ये जे दहशतीचं वातावरण तयार झालं आहे, आज जिमच सुरक्षित नाही, जिथं फिटनेसची देवता मानली जाते तिथं जर अशी खुलेआम 11 वाजता जिम 10ला बंद होती, 10:30ला, आणि 11 वाजता चोरी होती आहे आणि ते पण पोलीस चौकीच्या समोर. एकदम हे लाज वाटावी असं हे कृत्य घडलेलं आहे आणि हे कृत्य थांबलं पाहिजे, नाही तर हे चोर खूप आपल्या एरियामध्ये वातावरण खराब करतील. जर आज जिममध्ये चोरी होती तर आज कुठं पण चोरी होऊ शकते. त्यामुळे पोलिसांना विनंती आहे, त्यांना लवकरात लवकर शोधून समाजामधील वातावरण शांत करावं, एवढीच विनम्र विनंती.
दरम्यान पोलिसांनी या चोरांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना गजाआड करावे अशी मागणी आता शिवाजीनगर येथील नागरिकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.